Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
गेल्या महिनाभरापासून देशभरात निवडणूक रोख्यांचा विषय चर्चेत होता. सर्वोच्च न्यायालयानं फटकारल्यानंतर अखेर एस बी आयनं विकलेल्या निवडणूक रोख्यांचा सर्व तपशील निवडणूक आयोगाला देण्यात आला आहे. त्यानंतर गुरुवारी निवडणूक आयोगानं हा सगळा तपशील त्यांच्या संकेतस्थळावरती उपलब्ध करून दिला आहे. या तपशिलातून निवडणूक रोख्यांबद्दल महत्त्वाची माहिती समोर येत आहे. यानुसार गेल्या पाच वर्षात देशभरात जितके निवडणूक रोखे वटवण्यात आले आहेत त्यापैकी तब्बल पन्नास टक्के निवडणूक रोखे एकट्या भाजपनं वटवले आहेत. त्यातले बहुतांश रोखे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकादरम्यान वटवण्यात आल्याचं समोर आलं आहे. आधी सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या ऐतिहासिक निकालात मोदी सरकारची निवडणूक रोखे ही योजना बेकायदेशीर व घटनाविरोधी ठरवली. तसंच दोन हजार एकोणीसपासून आतापर्यंत जारी केलेल्या निवडणूक रोख्यांचा सर्व तपशील निवडणूक आयोगाला सादर करण्याचे निर्देश न्यायालयानं दिले. यासाठी दिलेली मुदत संपताच एस बी आयनं ती महिनाभरासाठी वाढवण्याची विनंती न्यायालयात केली. मात्र न्यायालयाने यावर एस बी आयलाच फटकारताना तेरा मार्चपर्यंत ही माहिती सादर करण्याचे आदेश दिले. ही माहिती आयोगाकडे पोहोचल्यानंतर आयोगानं गुरुवारी म्हणजेच पंधरा मार्च रोजी ती संकेतस्थळावरती जाहीर केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.